मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारमध्ये आणि तुम्ही पाठी माझ्या पाठीमागं बघू शकता, म्हशीची आवक ही चांगल्या प्रमाणात सांगोल्या बाजारात आलेली आहे. आज दिनांक आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. आपण शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून पूर्णपणे माहिती आपण शेतकऱ्यांना देत असतो. आणि मग चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रेडीचा व्यवहार चालू आहे या, बघून घ्या.
वस्तूला पैसे द्या, मला देऊ ना पैसे. वासरू जायचं हो.
शिवा आता काय लय माणसं नसतं मग ते म्हणले नाही शिवा शिवायचे का नाही?
शिवाजी दोनशे नेता मन मोकळ्या.
मग शिवायचे का नाही? नाही काय काय
बघून घ्या, व्यवहार चालू आहे या वासराचा.
अहो, आम्हाला शे दोनशे दिसत नाही काय का
द्यायचे का नाही तुम्हाला? द्यायचे का नाही? वर वरण शंभर आहे.
बाबा जरा बाजूला थोडं थोडं बाजूला जरा.
अरे शिवाजीराव
व्यवहार चालू आहे,
लय दिसून राव काय तर आम्हाला भाडं आहे.
दोनशे कमी सतरा नेताय का?
नाही नाही कुठं दे फुटलं तर काय जाऊ दे ते काय
सगळं आता लाखाला एक बाबा.
म्हणा म्हणलंय तिथं वर रुपये नाही, शंभर म्हणलंय वर
लाखाला एक तुझी लाखाला एक.
व्यवहार चालू आहे एक नंबर वासराचा.
शेंडी म्हणलंय तिथं होतंय का?
हे बोलणार का मन मोकळ्या दोघं?
जाऊ
केवढ्याला घेतली?
तीनशे कमी सतरा.
बर ठीक आहे, चालतंय. किती आणलेत मला गेले रेड्या आपण?
चार आणले ते.
चार आणलेत का वासरे? किती विकले त्यातले?
आता एक दिले पहिले,
एक दिलेली आहे का? बरं, बाकीचे काय सांगताय किमती तरी?
तुझं बावीस सांगतोय, दहा सांगतोय.
बर बर
ए, सोडा जरा ग, सोडा जरा बघू द्या.
चालतंय, तुम्ही बघून घ्या. व्यवहार झाला त्या एक नंबर वासराचा.
नाही काय भाऊ लक्षात
ठीक आहे. रेडा तो हा काय नाव आपलं?
सांग की रमेश,
अ? रमेश. पुढं काय पूर्ण नाव काय?
रमेश राजूरकर
बर ठीक आहे. तुम्ही घेतलाय का रेडा? कुठ बर, कुठल्या गावला घेतलाय?
मामा त्यांनी घेतल्यात गुलबर्ग्याचे.
गुलबर्ग्याला दिलेला आहे का? ठीक आहे. बाजार कसा वाटला आजचा?
बरं वाटलं.
बरा वाटला. ठीक आहे, चालतंय. रेडा आवडला का आपल्याला? ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. हे मालक होते पहिल्यांदा आणि ह्यांना हा रेडा विकलेला आहे. ठीक आहे. अजून किती आहेत रेडे आपल्यापाशी?
दोन हजार
अजून दोन आहेत. घरी आहेत का इथं बाजारात? ठीक आहे. अं, जरा मोबाईल नंबर द्या आपला.
सत्याहत्तर एकोणीस पंच्याण्णव एकोणसाठ बावीस.
सत्याहत्तर एकोणीस पंच्याण्णव एकोणसाठ बावीस. ठीक आहे. या अं, नाव काय आपलं?
किरण कोळी.
किरण कोळी यांच्याकडे अशा जातीवंत रेडे आपल्याला मिळून जातील. ज्यांना कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही डायरेक्ट आपण मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालतंय. बरं, किती महिन्याची आहे काय? बरं ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. सहा हजार सांगितलेले आहे, सात आठ महिन्याचा आहे म्हणते ती. ठीक आहे, एकच आणली आहे का? ठीक आहे, बघून घ्या. सांगोल्या बाजारात अशा बारक्या जातीवंत वासरं असतील हे आलेले आहेत. सहा हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. ती मालक आहेत समोर. ठीक आहे. पंचवीस हजार का? किती महिन्याची आहे, वर्षाची आहे काय?
ही दोन वर्ष आहे.
हा, दोन वर्षाची आहे का?
दोन वर्ष.
पलीकडली तुमचीच आहे का? ठीक आहे. तरी सोडायची काय होईल तरी हिची?
तरी बावीस हजारपर्यंत का? ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारच्या रेडी या सांगोल्या बाजारात आलेले आहेत. हा आदत आहे का अजून? ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. एकच आणली आहे का? ठीक आहे. आपला मग नंबर आहे का? मोबाईल नंबर आहे का?
एक्क्याण्णव तीन हजार पंचवीस एकसष्ट
एक्क्याण्णव तीन हजार पंचवीस एकसष्ट.
पंचवीस एकसष्ट एकसष्ट.
ठीक आहे, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला ही रेडी पाहिजे असेल, आदत आहे, तर डायरेक्ट तुम्ही मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तीस हजार. किती महिन्याची आहे काहीतरी?
ही सव्वा वर्षी आहे.
सव्वा सव्वा वर्षाची.
वर्षे.
तुम्ही बघून घ्या. तीस हजार रुपये मालकाने सांगितलेले. तरी सोडायची काहीतरी, सोडायची काहीतरी फायनल, तरी कमी जास्त होईल व्यवहाराला.
हम्म. होईल होईल.
ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मंगळवेढा.
मंगळवेढाचं आहे का? बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
आई.
सांगा.
नव्वद अठ्ठावीस पाचशे शेहेचाळीस दोनशे पन्नास.
नव्वद अठ्ठावीस पाचशे शेहेचाळीस दोनशे पन्नास. ठीक आहे, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी ही रेडी पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल.
साठ हजार रुपये.
बरं, कशी आहे? किती वेळ येते?
गाभण आहे सहा महिन्याची.
गाभण आहे सहा महिन्याची. वेत किती आहे हिचं?
दुसरं.
दुसरा आहे का? तरी पहिल्या त्याला किती चालली आहे दुधाला?
पहिल्या तर तीन तीन लिटर दिले.
जरा थोडं नॉर्मल तिकडे घेता का? जरा कास दाखवतो. हां, इकडे घ्या, इकडे घ्या, बघून घ्या. तरी सोडायची काहीतरी हिची, सोडायची काहीतरी फायनल
फायनल देऊ पंचावन्नला.
पंचावन्नपर्यंत का? किती आणलेत म्हशी?
एकच आहे.
एकच आहे का? गाव कुठलं आपलं?
तारापूर.
बरं, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस बासष्ट चौसष्ट.
ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस बासष्ट चौसष्ट. ठीक आहे. मालक साठपर्यंत सोडतो म्हणलो का?
पंचावन्न.
पंचावन्नपर्यंत सोडतो म्हणलेत मालक. तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, चालतंय. नंबर मी दिलेला आहे मालकांचा. ठीक आहे. एक पाच किती वेळ आहे? पहिला रे तुम्ही बघून घ्या. मालकांनी एक पाच किंमत सांगितली. तरी सोडायची काय?
हा नव्वद नव्वदच्या आसपास सोडू.
सोडायची काय तरी फायनल नव्वदच्या आसपास. त्या आतमध्ये अजून तरी साठ पासष्टपर्यंत नाही का?
हो सोडू. बैठकीत बसले नाही.
कुठलं गाव?
माळशिरस.
एकच आणली आहे का?
हो.
ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
सत्त्याण्णव तीस अठरा चौदा बहात्तर.
सत्त्याण्णव तीस अठरा चौदा बहात्तर. ठीक आहे, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिल्यावर आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. व्यवहार पण चालू आहे हिचा.
तीस हजार रुपये.
तीस का? किती महिन्याची आहे, वर्षाची काय?
दोन वर्ष.
दोन वर्षाची आहे. तुम्ही बघून घ्या. कशी आहे, लावलेली आहे का कशी आहे काय? लावलेली आहे का? दोन महिने झाले लावलेली आहे. तरी सोडायची काहीतरी फायनल?
पाहिजे पंचवीस तास.
ठीक आहे. एकच आणली आहे का?
एक हजार.
ठीक आहे. नंबर आहे का आपला?
मोबाईल नंबर आहे आपला, सांगता का? नव्याण्णव एकवीस शहाण्णव एकोणचाळीस अठ्ठेचाळीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे आहे, दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला ही गाभण आहे रेडी दोन महिन्याची, तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दोन महिने झालेत लावून म्हणलाव ना? हां, बसली नाही का पण? बरं ठीक आहे, दोन महिने झालेत लावून म्हणतेत, पण गाभण नाही म्हणतेत ती. ठीक आहे. किती वेळ आहे हिचं? बरं, खाली काय आहे? रेडा रेडी रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. दुसरे वेत चालू आहे. जरा कास वगैरे दाखवतो तुम्हाला. हे जरा कास थोडी कमी आहे. तरी सोडायची काहीतरी फायनल? दोरी दोरी सोडायची काहीतरी फायनल द्या घ्यायची काय? पंचेचाळीस पर्यंत का? ठीक आहे. दूध कसं चालू आहे दोन्ही टायमाचं आता?
आता गाव आहे नऊ महिने.
गाब आहे नऊ महिन्याची का? ठीक आहे, चालतंय, तुम्ही बघून घ्या. अं, दुसरं वेत आहे म्हणलं का? तरी पहिल्या वेताला किती चालली आहे दुधाला?
सकाळभर तीन, संध्याकाळी अडीच चालले.
सकाळपरी तीन, संध्याकाळी अडीच. ठीक आहे. एकच आणली आहे का? ठीक आहे, चालतंय. किंमत काय सांगताय?
एकतीस.
एकतीस. किती वेळ आहे हिचं?
दुसऱ्या.
बरं ठीक आहे. दुसरं वेत आहे. जरा कास दाखवता थोडं नॉर्मल तिकडे घेता का? तरी पहिल्या वेताला किती चालली आहे दुधाला?
सहा सहा लिटर आहे.
ठीक आहे. वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून?
नऊ नऊ तारखेला दहा महिने संपायचे.
नऊ तारखेला दहा महिने संपेल.
संपायचे.
ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर पंच्याण्णव त्रेपन्न.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर पंच्याण्णव त्रेपन्न. ठीक आहे. मालक काय तर व्यवहाराला पण कमी जास्त करतो म्हणलेले, तुम्ही बघून घ्या.
वडा जरा थोडी.
तर अशा पद्धतीची म्हैस या शेतकऱ्याची आहे. तर ज्यांना पाहिजे असेल मी मालकाचा नंबर दिलेला आहे, बघून घ्या. सत्तर हजार रुपये सांगतो म्हणलेत मालक. किती वंदा आहे? पहिला रोय तुम्ही बघून घ्या. सत्तर सांगतो ते. व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? पंधरा सोळा दिवस घेईल म्हणतेत. एकच आहे का? ठीक आहे, चालते. सोळाची काहीतरी फायनल कमी जास्त होईल. ठीक आहे, चालते. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा. नव्याण्णव एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस.
एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर कमी जास्त होईल व्यवहाराला असं म्हणते. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. किती किती वेळ आहे हिचं?
चौथे.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून?
ये ये बा.
वेलेली आहे का? भाकड आहे का? दूध कसं चालू आहे आता काय? सा साडेपाच दूध चालू आहे. भाकड आहे म्हणते तिने. वेत किती आहे म्हणलं? वेत वेत चौथं वेत आहे. तरी तिसऱ्या वेताला कशी चालली होती दुधाला? तिसऱ्या वेताला कशी चालली होती?
पाच साडेपाच.
ठीक आहे. सोडायची काहीतरी फायनल सोडायची काहीतरी सत्तरपर्यंत का?
सोळा सत्तर.
सत्तरपेक्षा काय कमी होत नाही का? एकच आहे का? कुठलं गाव?
तारा.
तारापूर. ठीक आहे. नंबर आहे का आपला? मोबाईल नंबर आहे का? हां, सांगा.
आई पंच्याण्णव बावन्न एकोणपन्नास एकोणीस बत्तीस.
पंच्याण्णव बावन्न एकोणपन्नास एकोणीस बत्तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. भाकड म्हैस आहे, दुधाचं पण सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
जोडीची का एकीची आहे का?
नाही नाही एकीची.
बघून घ्या. हिचं वेत किती आहे अलीकडली जी? पहिला रो आहे का? व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? व्यायला व्यायला गेलेली आहे.
येलेले.
खाली काय रेडा रेडी?
रेडे रेडे.
दूध कसं चालू आहे आता?
दहा लिटर आहे आता.
बरं, आणि पलीकडली काय सांगताय?
हा.
पलीकडलं काय सांगताय?
ते सांगा पंच्याऐंशी.
बरं, हिचं वेत किती आहे काय?
दुसऱ्यांदा आहे.
ठीक आहे, चालतंय, तुम्ही बघून घ्या. हिला व्यायला काय टायमिंग किती आहे अजून?
त्याला पंधरा दिवस आहे.
ठीक आहे, बघून घ्या. वडा लागलेत मालक जरा एकच मिनटं. अशा पद्धतीचे कास वगैरे तुम्ही बघून घ्यायचे. ठीक आहे, चालतंय. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट सदुसष्ट नव्याण्णव.
एक्क्याण्णव दमानं किती?
त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट सदुसष्ट नव्याण्णव.
हां, त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट सदुसष्ट नव्याण्णव मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. अशा पद्धतीच्या म्हशी या मालकांकडे आपल्याला मिळून जातील. ज्यांना कोणाला पाहिजे असेल आपण डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता.
तू
ठीक आहे. किती वेळ आहे हिचं?
पहिला
पहिलं रे तुम्ही बघून घ्या. मालकांनी सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
वीस दिवस बाकी.
बरं, ठीक आहे. तुम्ही बघून सोडायची काय तरी फायनल
थोडे पासष्ट रुपये.
पासष्टपर्यंत का? एकच आणली आहे का? ठीक आहे. आपलं मोबाईल नंबर आहे का आपला?
आहे.
सांगताय का?
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर वीस एक्क्याऐंशी पंचावन्न पंचावन्न.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर वीस एक्क्याऐंशी पंचावन्न. कुठलं गाव आपलं?
मेथोडे.
मेथोडे. ठीक आहे. हे बघून घ्या, हे शेतकरी आहेत आणि ह्यांची पहिला ही म्हैस आहे. तर ही प साठपर्यंत बनला का फायनल?
हो, फायनल सर.
साठपर्यंत सोडतो म्हणलेत मालक फायनल. तर ज्यांना कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.
हा तिसरं.
किती वेळ येत आहे? तिसरं वेत आहे. बघून घ्या, पासष्ट हजार रुपये सांगतो म्हणलेत. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला? दुसऱ्या वेताला किती चालली आहे?
तीन तीन लिटर.
ठीक आहे. हिला वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून?
दहा दिवस.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. एकच आहे का? गाव कुठलं?
करकंब.
करखम. ठीक आहे. शेतकरी का आपण?
शेतकरी.
ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का आपला?
नाही हो.
मोबाईल नंबर काय नाही मालकांकडं. तर अशा किमतीत या सांगोल्या बाजारातले. सोडायची केवढ्याला म्हणलं फायनल?
फायनल साठ.
साठपर्यंत सोडतो म्हणले. ठीक आहे, चालतंय, ओके. तुम्ही बघून घ्या. जरा इकडे मारताय का? आज दाखवतो जरा. बघून घ्या. एक दहा किंमत सांगितलेली आहे मालकांनी. किती वेळ आहे हिचा? बरं, तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहे? पाय अडकलाय. दहा दिवस का? ठीक आहे. तर पहिले त्याला किती चालली? दोन्ही टायमाचं का? नऊ लिटर पिळलेली आहे. आणि हिचं काय सांगताय? हिची नव्वद. हिचं वेत किती आहे काय? तिसऱ्यांदा आहे. तुम्ही बरं बघून घ्या. हिला बी दहा लिटर दूध आहे. बरं, आठ दहा दिवस टायमिंग आहे. ठीक आहे. दोनच आहेत का? अजून दोन या लागलीत का? ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या.
सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न तेरा चौतीस.
सत सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न तेरा चौतीस.
चौतीस.
आता ही जी दोन या लागलीत हे किती वेळ किती वेळ येतात?
एक पहिल्या त्याची, एक तिसऱ्या त्याची.
ठीक आहे. गाभणच आहेत का ती?
हो, गाभण.
ठीक आहे, चालतंय. तुम्ही बघून घ्या. मालक काहीतरी किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेले आहेत. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.